नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं काँग्रेस कमिटीचे माजी केंद्रीय गृहमंत्री, माजी मुख्यमंत्री, माजी राज्यपाल नामदार सुशीलकुमार शिंदे यांची भेट जनवास्तल्यावर कॉम्रेड M. S. Shaikh यांच्या नेतृत्वाखाली पक्षाने घेतली. त्यावेळेला सोलापूर शहर मध्य ही जागा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला महाविकास आघाडीच्या वतीनं सोडा असा आग्रहाची विनंती केली. त्या विनंतीनुसार त्यांनी अशा पद्धतीची घोषणा केली. 2004मध्ये प्रकाश यलगुलवारला तिकीट दिलं असतानाही हायकमांडवरनं आम्ही आडम मास्तरला त्यावेळेला निवडून आणलं. याही वेळेला आम्ही आडम मास्तरला महाविकास आघाडीच्या वतीनं जागा सुटेल आणि त्यांना आम्ही निवडून आणण्याची ग्वाही देतो अशा पद्धतीचं त्यांनी मतप्रदर्शन केलं. याबद्दल मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते कॉम्रेड आडम मास्तर, सचिव मंडळाचे सर्व सभासद त्यांचा आभार व्यक्त करून त्यांचा यथोचित सत्कार करून निरोप घेतला. त्यामुळं शहर मध्यमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते कॉम्रेड आडम मास्तरला ही जागा सुटणार हे काळ्या दगडावरची रेघ आहे.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.